नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप आणि किसान भाई नमस्कार युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागाच्या विकासासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. राज्यातील 55% जास्त लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. शेती आजही ग्रामीण भागाचा कणा आहे. म्हणूनच कृषीशी संबंधित अनेक योजना महायुती सरकारने सुरू केलेल्या आहेत. नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 12,000 रुपये वार्षिक मदत देखील मिळत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढाकारात या संपूर्ण योजना सुरू केलेल्या आहेत. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुती सरकार शेतकऱ्याच्या सतत पाठीशी असतात. शेतकऱ्यांना नवीन नवीन योजना ते आणत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महायुती सरकारने 121 सिंचन प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. यासाठी 99,000 कोटी रुपयांचे बजेट देखील मंजूर केलेले आहे. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेअंतर्गत अतिरिक्त पुराचे पाणी भीमा खोऱ्यात वळवले जाणार आहे. वैनगंगा नळगंगा योजनेमधून विदर्भातील 3.5 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणली जाणार आहे. मित्रांनो, कर्जमाफी योजनेतून 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी देखील शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने केलेली आहे. महायुती सरकार सतत शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. खूप साऱ्या योजना राबवत आहे. नवनवीन योजनांमार्फत शेतकऱ्यांना भरपूर लाभ होत आहे. लाडकी बहीण योजना झालं महायुती सरकारने सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आता सध्याच शेतकऱ्यांचं वीज बिल सुद्धा माफ केलेलं आहे. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि कापूस उत्पादक शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं दुष्काळ हंगामामध्ये नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांना 5,000 रुपयाची मदत देखील केलेली आहे. अशा अनेक योजना महायुती सरकारने सुरू केलेल्या आहेत. देवा भाऊ सतत शेतकऱ्याच्या पाठीशी आहेत. आता आपण शेतकऱ्यांपाशी आलेलो आहे आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. महायुती सरकारने ग्रामीण आणि शहरी भागाच्या विकासासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी आपल्या देवेंद्र साहेबांनी केलेली आहे, महायुती सरकारने केलेली आहे. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अंकुश राठोड. हो.
अंकुश राठोड. कोण गावचे शेतकरी आपण?
आपण लोंज्याचे राहणार.
लोंज्याचे आहे का?
हो.
महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली आहे.
हो, कर्ज माफ झालं, परत वीज बिल बी माफ झाली आणि लाडकी बहीणच्या योजना पण आपल्याला लाभ झाला आहे.
हा, लाभ झालेला आहे.
हो.
काय सांगाल, देवेंद्र फडणवीस कसं काम करताय?
एकदम व्यवस्थित काम चालू आहे.
हा,
आणि सगळ्यांना शेतकऱ्यांना वीज बिल माफ झाली, परत लाडकी बहीण योजना बी भेटली सगळ्यांना, परत काही आपले कर्ज माफ बी झालं.
हो, हा, कर्जमाफ पण झालंय.
हो.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे शेतकऱ्यांना लाभ होत आहे. भाऊ, देवेंद्र फडणवीस साहेब चांगलं काम करताय.
एक नंबर काम करताय, भारी काम आहे त्यांचं.
भरपूर योजना आणलेल्या आहेत. सोयाबीन आणि कापूस ज्यांचं नुकसान झालेलं होतं
हा, त्यांना पण पैसे भेटले.
नुकसान झालं त्यांना पण पैसे, अकाउंटला पैसे, हो, अकाउंटला पैसे आले आमच्या अकाउंटला.
त्यांना 5,000 रुपयाची मदत केलेली आहे. हा, कापसाला सुद्धा भाव वाढवणार आहे.
हो, वाढवणार आहे.
तर काय सांगाल, देवेंद्र फडणवीस कसं काम करताय?
एकदम भारी काम करताय ते आणि चांगली सरकार आहे.
एक नंबर काम चालू आहे दादा.
एक नंबर काम चालू.
हो, एक नंबर काम चालू आहे.
हा, चांगलं आहे.
चांगली सरकार आहे.
121 सिंचन प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे आणि तुम्हाला सांगतो, आपल्या विदर्भातील 3.5 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणणार आहे. तर महायुती सरकारने सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे.
तर काय सांगाल महायुती सरकारबद्दल?
सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्यांना मालाला हमीभाव मिळाला पाहिजे.
हो.
आता बरेच शेतकऱ्यांना आपलं नुकसान भरपाईचे पैसे अकाउंटला येत आहे.
हो.
मला पण आलेले आहे.
हो.
आता लाडकी बहीण योजनेच्या लाभांश बरेच शेतकऱ्यांना आपलं लाडकी बहिणींना मिळालेला आहे.
मिळालेलं आहे.
तसे असे नवनवीन योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी आणायला पाहिजे सरकारने.
काहीतरी योजना यायला पाहिजे.
तुमच्यासाठी वीज बिल माफ झालं, तुमचं थकबाकीदार होते तुम्ही.
हो, आमचं थकबाकी होतं, आता ते माफ झालेलं आहे.
हा हा. तुम्हाला कपाशीचे 5,000 रुपये मिळाले का?
हो, मिळाले मिळाले मिळाले.
मिळाले का? नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना,
हो. आणि पीक विमा काढलेला होता, त्याचे पण पैसे मिळालेले आहे.
त्याचे पण मिळाले का?
त्याचे पण मिळालेले आहे. चांगली सरकार चांगलं काम करते.
असं आहे का? हा
अजून शेतकऱ्यांसाठी नवीन योजना काढायला पाहिजे आणि एकदम भारी सरकार आहे.
हा. मालाला पण भाव दिला पाहिजे,
आणि मला एक हमीभाव मिळाला पाहिजे.
कापसाला सोयाबीनला भाव वाढायला पाहिजे, मक्याला.
भाव वाढवायला पाहिजे.
हा, आता सध्या मक्याला भाव कमी आहे.
बाकी बाकी Devendra Fadnavis साहेबांसोबत आहात का सगळे?
हो, एकदम सर्व टीम कायम सोबत.
हा, चालेल भाऊ, धन्यवाद बरं का.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.